प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नऊ ऑक्टोबर पासून राज्यात परतीच्या पावसाला पोषक वातावरण तयार होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. विशेषतः नऊ ते सतरा ऑक्टोबर या काळात राज्यातील अनेक भागात पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. याचा विभागीय आढावा घेतला असता पंजाबराव असं म्हणतात, यात मुख्यतः मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कोकण आणि विदर्भ या भागात दोन वेळा पावसाचा अनुभव येईल. यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलंय. सध्या राज्यात सोयाबीन काढणीचा हंगाम सुरू असल्यानं सोयाबीन काढणीसाठी आलेल्या शेतकऱ्यांसाठी हा पाऊस नुकसानकारक ठरू शकतो. म्हणूनच पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलंय की त्यांनी आपल्या शेतातील सोयाबीन काढणी करून आठ ऑक्टोबरच्या संध्याकाळपर्यंत झाकून ठेवावेत, कारण पावसाची सुरुवात काही भागात नऊ ऑक्टोबरच्या दुपारी चार वाजल्यानंतर जोरात होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये नऊ ऑक्टोबर पासून पावसाची सुरुवात होणार आहे. यासोबतच मराठवाड्यातील बीड, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यातही नऊ ते सतरा ऑक्टोबर दरम्यान पावसाचा जोर दिसून येईल. सोळा आणि सतरा ऑक्टोबर रोजी मराठवाड्यात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला आणि वाशिम जिल्ह्यामध्ये दहा ऑक्टोबर पासून पावसाचा जोर वाढणार आहे. विशेषतः पश्चिम विभागातील शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीन पिकाची काळजी घ्यावी, कारण या भागात अकरा ते सोळा ऑक्टोबर दरम्यान पावसाचा जोर अधिक राहील. सतरा ऑक्टोबर पर्यंत या भागात जोरदार पाऊस सुरू राहणार असल्याचं पंजाबराव डख यांनी सांगितलंय. याशिवाय उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, संगमनेर, शिर्डी आणि कोपरगाव या भागात नऊ ऑक्टोबर पासून पावसाचा जोर असणार आहे. राज्यात पुन्हा एकदा परतीचा पाऊस सक्रिय होताना दिसतोय. तरी राज्यातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेता आपली शेती पिकाची योग्य तो नियोजन करावे असा सल्ला प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून देण्यात आलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.